ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स आज काही जण म्हणतात मी पक्ष चोरला मी पक्ष चोरला नाही उद्याच्या शिवाजीराव इथं बसले आणि उद्याच्याला शिवाजीरावच्या नंतर पुढच्या पिढीनं ते काम हातात घेतलं तर शिवाजीरावांनी म्हणायचं ते काम माझ्या पुढच्या पिढीनं चोरलं हातात जाणार होत चोरलं काय चोरलं त्यांचा अधिकार होता ना आणि माझा एकट्याच आहे का छगन भुजबळ होते हसन मुशीर दिली होते दिलीप वत् पाटील होते प्रफुल्ल पटेल होते धनंजय मुंडे होते आज ऐंशी टक्के आमदार माझ्या बरोबर जातात मी काय त्या आमदारांना पैसे दिले म्हणून जातात काहीतरी आम्ही जे काही लाईन धरलेली आहे आम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे ते पटली म्हणूनच जातात ना तुम्ही म्हणाल ते सगळं शंभर टक्के बरोबर तुम्ही म्हणायचं चौदा दोन हजार चौदाला भाजपला पाठिंबा भाजपला पाठिंबा म्हणायचं आता मागा मागा आता एकोणीसला पाठिंबा पाठिंबा मा। पुन्हा मागा मागा असं कसं चाले? चालेल असं नाही चालत आणि त्यामुळं मी कधी कुणाला अडचणीमध्ये आणणार नाही पण प्रत्येकाने पुढं मतदान करत असताना पुढची कामं करण्याची धमक आणि ताकद ही कुणामध्ये आहे एवढं तर डोळ्यासमोर आणण्याचा तुम्हाला अधिकार आहे अजून कमीत कमी कमीत कमी मी सांगतोय लक्ष कमीत कमी दहा वर्ष अजून काम कोण करू शकत तुम्ही ही वस्तुस्थिती आहे ना ही तर कोणी नाकारू शकत नाही मी फार वीस वर्ष सांगत नाही आणि त्याकरता माझी माझ्या जीवाभावाच्या सगळ्या सहकाऱ्यांना कार्यकर्त्यांना माझ्या महायुतीचे घटक असणाऱ्या सर्वांना आमच्या देवेंद्र फडणवीसांनी पण अनेकांना मिटिंग घेऊन समजावून चार गोष्टी सांगितल्या त्यांनी ऐकल्या आणि आत्ताच्या घडीला बारामतीकरांनो बारामतीचं काय करायचं ते तुमच्या हातात आहे परंतु राहिलेल्या पाचवी विधानसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार हा आघाडीवरच राहणार तुम्ही म्हणाल कस इथं हर्षवर्धन पाटील दत्तामामा भरणे दशरथ दादा माने आणि मला पण मानणारे काहीतरी चार दोन तास असतील की नाही काहीच नाही मला मागे ती सगळी आम्ही एकत्र आहोत इथं रमेश अप्पा थोरात वासुदेवराव काळे राहुल कुल आणि बाकीचे सगळे तिथं आमचा पण काही खारीचा वाटा असे का असेल का नाही इकडं विजयराव शिवतरे विजयराव शिवतरे सभा घेत आहेत अकरा तारखेला त्यांनी मला दाखवले पुण्यापुढाचे फोन आले मित्रांनो मला इतकं वाईट वाटलं काही काही लोकांनी रात्री रात्री फोन करून माघार घेऊ नको माघार घेऊ नको तू फॉर्म ठेव हो, फॉर्म ठेव हो। तुम्हाला दाखवले ना ते नंबर कुणाचे होते तुम्ही म्हणाल काय राव कुठल्या पातळीवर राजकारण चाललंय कुठल्या थाराला राजकारण चाललं मला दाखवले एकनाथरावांना दाखवले देवेंद्रजींना दाखवले बरं आलेले फोन तुम्हाला जर गणेशला रात्री मी साडे अकरा बाराला फोन केला तर गणेशच्या ह्याच्यात येतोच ना माझा नंबर ते तर जागून राहत नाही म्हणजे इतकं वाईट वाटलं राव मी ज्यांच्याकरता जीवाचं रान केलं काही बाकीचं बघितलं नाही आणि ह्या पद्धतीने इतक्या खालच्या पातळीवर राजकारण चाललंय तिथं विजयराव शिवथरे तिथं बाबा जाधवराव दादा जाधवराचे चिरंजीव हे भाजपचे नेते आहेत तिथं राष्ट्रवादी काँग्रेस दिगंबर दुर्गाडे जाधवेंदर कामते अशोकराव टेगाडे हे सगळे भाजपमध्ये सहकारी आहेत मित्रांनो तिथं मी दादा भेटायला गेलो दादा भेटलो आणि दादा जावरावरांची तब्येतीची विचारपूस केली कारण मी त्यांच्याबरोबर पाच टर्म आमदार म्हणून काम केलं होतं जाधव दादा जाधवराना मी विचारलं कशी तब्येत काय त्यावेळेला अजित चाल ले। पड़ मी बसून माझं व्यवस्थित चाललंय पण मी इथं पंचवीस वर्ष आमदारकी केली मी माझ्या गाडीत बसून काही काही लोकांना भेटणार आहे म्हणजे प्रमुख प्रमुख लोक गावाची असतात ना की ज्यांच्या मागे जरा एक वजन असतं आणि त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की सुनेतराव पवारांना आपल्याला मतदान करायचं म्हणलं कशाला नाही तू महायुतीचा उमेदवार आहे म्हणून तर करायचंच पण मला त्यांनी एक आठवण सांगितली म्हणले अजित मी एकोणसत्तर वर्षाचा होतो एकोणसत्तर आणि एकोणसत्तर वर्षाचा असताना तुझ्या काकांनी म्हणजेच साहेबांनी दोन सभेमध्ये हा गडी म्हातारा झालाय या गड्याला बाजार दाखवा आपल्याकडं बैल असल्यानंतर बैल म्हातारा झाल्यानंतर आपण बाजार दाखवतो अशा पद्धतीची मी त्यांना दैवत म्हणले मागायचो पण त्यांनी मला बैलाची उपमा दिली आणि म्हाताराची उपमा दिली मी एकोणसत्तर वर्षाचा होतो तरी दिली आणि मी पराभूत झालो आणि अशोक टेकवडे तिथं आमदार झाले अर्थात त्याला कारण अशोक काळभोर तिथं खालची मतं त्यांनी घेतली त्याच्यामुळे मताची विभागणी झाली मीच अशोकराव टेकवड्यांना उमेदवारी दिलेली होती आपल्या शिवाजीराव अण्णांची जावई ही वस्तुस्थिती त्यावेळी अजित मला काय रे वाटलं असेल बाजार दाखवा बाई म्हणजे प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे राजेंद्र ढवळ पाटील की आपण मी पण बोलताना एवढा तोलून मापून बोलतो की पुढं काही वर्षांनी ते बोलणं माझ्या पण अंगल्या यायला नको आणि निव्वळ ते म्हणजे मनातली खंत त्यांनी बोलून दाखवली बरोबर नाही हे सगळं मित्रांनो या पद्धतीचं सा, राजकारण सांगायचं सा म्हटलं तर दिवस पूर्ण नाही